राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आई, तुमची माझी आई, आई म्हणल्यावर लगेच तिचा चेहरा समोर आला का नाही आपल्या आईचा? थांबा थांबा, आपण त्यासाठी एक गाणं म्हणू, एक कविता म्हणू. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, अन दुष्काळात मा मायचा माझ्या आटला होता पान्हा. पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. आईसारखं सुंदर नातच नाही जगात. स्टोरी त्या स्वरूपाची, आणि अशी स्टोरी सांगायला मी आधी एक सांगितली होती चुटक्या म्हणून, आता ही दुसरी दुःखाची गोष्ट आहे. मी बरेचसे लोक तो असं मनात विचार करतात की अरे असं चाललंय ना आपलं, जावं का हिमालयात निघून. काय खरं सांगू का, लई जगायसारखं काय नाही जगात, तुम्हाला खरं सांगतो. लई असं आतुरतेने जगावं, असं चार चांगल्या लोकांसाठी जगायचं, प्युअर नीचे अवलादी निघाल्या. तुम्हाला सांगतो, कलियुग फास्ट चाललंय. आई तुमची माझ्या संध्या गाय प्राणी पक्षी कोणती पण आई बघा, कोणती बी आई बघा, काय ती सगळं सोडून देईन पण त्या लेकराला वाचवी. तुम्ही लय व्हिडिओ बघत असताना शॉर्टमध्ये अमकं तमकं म कुत्र्याचं ब कुत्रं पिलांना चावून देत नाही, तर आपल्या पिलाचं लक्षण करतं. ते कुत्री चावती बघा, हा माणसाला कोणाला बी चावती, हल्ला करते. कोंबडीच्या पिलाला जर नाकतारा आला ना तर कोंबडी हजारो लाखो कोंबड्या मेल्यात, पिलांना वाचवलं आणि ती जीव दिलाय. त्यातली त्या सुंदर एक शॉट होता, आता मला ते सेव्ह नाही केला. पाण्यातून नदीतून हरणाचं पिल्लू पोहत चाललेलं असतं आणि त्या हरणाच्या पिल्लाला तिकडून कासव सॉरी मगर असं जबडा वासून तिकडून जोरात येत असतं. आईला कळलं माझ्या पिल्लाला खाणार, ती मध्ये जाते त्याच्या पुढं, ते आई त्या मगर त्या आईला खाते, पिल्लू वाचवते. याला म्हणतात आई. आजच्या स्टोरीसुद्धा एक आई आहे. काय विषय हेच काटून तुम्हाला सांगतो. मला असल्या स्टोऱ्या सांगा फार फार त्रास होतो, तुम्हाला खरं सांगतो, आई शपथ. अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर, कोपरगाव तालुका आणि त्या ठिकाणचं ता चासनळी गाव, त्या ठिकाणी घडलेला हा प्रकार आहे. आता ह्याच्यात ज्ञानेश्वर बदादे हा गरीब माणूस आहे, वय वर्ष तीस.
बाहेर मिळून ते रोजंदारी करणे, कष्ट करा भाकर खा, गुंठाभर जमीन असन फक्त कशाला घरापुरती. पण बाहेरच्या आपलं कितीतरी लोक अशी त्यांना जमीन नाही, आणि ज्यांना आहेत ते लोकांच्या बेन बेन ती पिकावं लागते, कारण त्यात परवडत नाही. पण करता काय आता, काट्या माजून देता का, असं असतं. त्याच्यामुळं त्या ज्ञानेश्वर बदादेचं लग्न शीतल बदादे या मुलीशी झालं. ही काय लय अंबानीची मेवणी नाही, हातावर पोटं, गरिबाघरची पोरगी, पण थोडी तिकडंच लग्नाच्या आधी थोडी त्याला आगबीग सहन होत नसन स्वतःची तारुण्याची, ती तिकडंच चट्या फेडायला सुरुवात केल्यामुळं ती आई बापा म्हणली हिला कापा आधी पहिल्यांदा, ही ती इथं पा वाटोळं करा आधी, चार दोनाचं चार करून टाका, कर्ज होऊन द्या फेडत बसू, पण ही बी आज जाऊन द्या घरातून. त्यांनी दिली अशी याच्या घरात टाकली ज्ञानेश्वर बदादे. जेम तेम साडेसहा वर्षाचा प्रपंच झाला. त्याच्यात देवाची करणी नारळात पाणी, मुलगा मात्र लय गोंडस झालं साला, एक नंबर. त्याचं नाव ठेवलं कार्तिक. हा, गणपतीच्या भावाचं नाव कार्तिक आहे, लक्षात घ्या. नाव बी छान ठेवलं, हिने ठेवलं होतं, ठेवून द्या. आता ही जी शीतल बदादे आणि तिचा जो नवरा आहे ज्ञानेश्वर बदादे, सहा वर्षाचा प्रपंच झाला. आता माया जेबल नाही हाड, तुम्हाला खरं सांगतो, सहा वर्षाचा प्रपंच झाला म्हणल्यावर बरी सहा वर्ष काय कमी कालावधी आहे का आम्हाला सांगा तुम्ही. लग्न झाल्यापासून सहा वर्ष, तिने लग्नाच्या आधी काय कुटानं केलं, कशी तपली पाडायची पाडली, ठीक आहे. लग्न झाल्यानंतर माणसाने व्यवस्थित राहावं ना थोडंसं. सहा वर्षात एक गोंडस पोरग, ती पोरग चार साडेचार वर्ष, आता चार वर्षाचा मुलगा म्हणजे काय हिशोब असतो माहिती आहे का? चार वर्षाचा मुलगा ज्यावेळेस असतो ना, तर साधारण एक दीड वर्षाचाच मुलगा झाल्यानंतर तो घरातली माणसं ओळखतो, आई ओळखतो, बाप ओळखतो. आणि ते आला आता तर सवयीची मोटरसायकलवर पोरगं बसवायचं, एक चक्कर मारायचं, बाप घरी आला की सुट्टीच नाही. हां, ती मला मोटरसायकल च चक्कर आण, ती लहान लेकरू त्याला काय तावा, त्याच्यातसुद्धा आनंद आहे. खरंच जीवन इथंच आहे बारीक सारीक गोष्टीत. हा, अदानीसारखी लय मोठी राजकीय नेत्याच्या सहाऱ्याने पन्नास लाख कोटीची कंप माया जमा करण्यात नाही जीवन. हा, पन्नास साठ हजार पगार असून पाकिटं खाण्यात नाही जीवन, तुम्हाला सांगतो. पण तीनशे रुपये कमवून आणले, संध्याकाळी येताना एक श्रीखंडाचा डबा आणला, तिने चपात्या टाकल्या आपल्या दोघांनी, सगळी जेवायला बसली, पोरगं ताटात घेतलं, इकडं पोरगं बसतं इकडं पोरगी बसती, त्याच्यापुढं श्रीखंड वाढलं आणि ती खाण्यात त्यांच्या बापाने त्यांचे जे पाहण्यात त्यांना जे आनंद आहे श्रीखंड चपात्यावर खाण्यात, ते जीवन आहे एका बापाचं एका आईचं. हेच संसार आहे, बाकी संसार काय नाही तुम्हाला सांगतो. हा, सहा वर्षाचा प्रपंच झाला, चार वर्षाचा सुंदर. आणि हा कार्तिक फार गुण घ्यायचा, इतका देखणं पोरग तो. ते फोटो बिटो बघा तुम्ही, कंपल्सरी ते आई नाव दोन घातलं त्याला, आजी होती की त्याला काय न करून का नाही होत, त्याला वाळलं होतं, पायात वाळलं होतं, मनगा ठेवा त्या हातात, त्या दृष्ट लागू नये म्हणून. काजळ भरायची डोळ्यात, टिकला गालावर, इकडून एक टिकला इकडून एक टिकला, श्रीकृष्ण दिसायचा. कोट्यवधीची आरोबाची प्रॉपर्टी काय काय लोकांना पोर नाही, त्यांच्या पोटी पुत्रत नाही. आणि ज्यांना ज्यांच्या भाग्यात नव्हतं, ज्यांना देवानं नाही दिलं, त्यांचं दुःख त्यांनाच माहीत. नवरा बायको झोपली ना तर नवरा तर झोपला तर ती बाई अर्धा तास डोळ्यात टिपा गाळती, काय देवा माझ्या नशीब दिलं मला, माझी कूस नाही उजावली, आणि मग झोपी जाती. हा विषय किती जास्त दुःख ज्याच्या जन्माला गेल्याशिवाय कळत नाही हो, असा विषय. समाज असा बधीर झालाय, बधीर, यांना सुधारणा खालती वरती काय तुम्हाला सांग, वेडलाय सगळा इलेक्ट्रिक उपकरणांनी, मोबाईलनी, वासनेनी, दारूनी, मटान, काय म्हणन, ही ही अशी बेचैन झाल्यात तुम्हाला सांगतो नुसती. आणि ह्यांचं लाईफ कमी झालं आहे, पन्नास पंचावन्न वर्षी तोंडासून जायला लागले लोक, ठणा ठणा अटॅक येतात, हृदय पोटत्यात पडतं त्यांचं. का आमच्या बॉम्ब लावा. ही जी घटना आहे, सहा वर्ष प्रपंच केल्या म्हणजे मी म्हणतो आठवड्याला एक, बावन्न आठवडे आहेत, आठवड्यालाच त्यांनी एक शॉट हाणू ते किती पाच तीस किती शॉट झालं, काय गरज आहे का काय ह्याच्या आतमधली डीपमध्ये काय होती. हा जो ज्ञानेश्वर गाथा दे बदादे, याचं त्या बाईचं याच्याशी बागत नव्हतं, यांनी प्रयत्न नव्हतं केलं का, काय विषय होता, किंवा याला त्यात पैसा कमी होता म्हणून, पण बाईचं आणि त्याचं इतकी भांडणं दुसपूस दुसपूस पोर झाली अहो. ती लेकरू लहान चार वर्षात पोरगं बऱ्यापैकी कळतं त्याला, हां साडेतीन वर्षात तर ती इंग्लिश मिडियमच्या टीचरच्या ताब्यात येत्या सध्या, शिकव याला रेस, चल रेस ही लाईफच रेसमध्ये फास्ट, त्या ते जीवनसुद्धा हरकून जातं स्वतःच. आताच्या मुलांना, सिटीतल्या मुलांना तर लय अवघड आहे. खेड्याकडचे जरी काही खेळ अजून आहेत शिल्लक, आता बरीचशी बापाचा राहायचा मोबाईल घेऊन ती बी दुरल्यात, अवघड झालं आहे सगळं. साडेचार वर्षाचं पोरगं, चा चार वर्ष तीन महिन्याचं, ते आईला ओळखायचं बापाला ओळखायचं, ती म्हणले त्यांची भांडणं झाली असते ना काय बुवा, म्हणली मी काय राहत नाही, मी चालले माया माहेराला, भांडणं करून गेली. नांदायचंच येत नाही, असं नाही तसं नाही तसं नाही, काही तिथं छत्तीस हजार नखरे आहेत बाईला, एक नखरे आहे का काही हिच्या डोक्यात खटका बसला काही, आणि बोलत नाही जाती, ओ हो हा बोलणार नाही, डायरेक्ट नवरा खलास करीन तिकडं, काय काही करीन पण बोलायची नाही. काय बोई अवलाद दिली काय, मला लय आवड वाटतंय काहीच, लय विचित्र. देवाला नाही मेळगावला, देवाला सुद्धा कुत्रा लावून खाली आलेली जाते, सोपं नाही ती. आलो बा ही ज्ञानेश्वर बघा त्याला मला काय करावं आता, काय त्यात अक्का बायांच्या बाजूने बाई नानाच काय म्हणा, गठुडा आवाळ तपलं की गेली निघून, पोरला घेऊन गेली त्या कार्तिकला.
बरं गेले कुठं? निफाड हा नाशिकचा तालुका आहे आणि त्यातलं साकूर नावाचं गाव आहे. ती गेली तिथं बी काय तिला तुम्हाला माहिती आहे, ती काय अशी कोट्या देशाची पोरगी नाही. बाप लोकाची तर सालानी त्याचा गडी त्यांनी दिलेलं कोपार बिपार काय चार पत्र असतात त्याच्यात राहायला बाप आणि त्याच्यात ही तिथं हा त्याच्याच वावरात काम करायचं आईबापाबरोबर आणि तिथं काम करून यायचं, ती पोरगं ती चलून द्यायचं गंमत आपली. आता काय होतं, हे चमडी या कातडीचा एक गुणधर्म आहे तुम्हाला सांगतो. याला जसं तुम्ही ठेवता तसं ते ग्रहण करीत राहतं. हा ते डोळं मेंदू हे तुम्ही ज्या वातावरणात आहे ना ते ग्रहण करणार. हा तुम्ही साधू संताच्या बरोबर राहिला ना दोनच दिवस, तुमच्या आतमध्ये आत्मॅटिक वैराग्य प्राप्त होणार. तुम्हाला असं वाटणार आयला मन करणे का गाठा जर बा बघितलं, मन करणे का म्हणजे सोपा विषय नाही. कधी सर्च करा, खतरनाक. एका वेळी एखाद्या दोनशे माणसं जळत असतात, तिथं बसलं तुमच्या मनात वैराग्य प्राप्त होणार, हे सगळं नैश्वर्य वाटणार. तिथून निघायचं आणि तुम्ही बा आमच्या आमच्या भागात इकडून जामखेड फेमस आहे बारीला बायांची बसवायला. हे वल्ली बारी सुकी बारी लय आतला विषय तुम्हाला आतलं कळायचं नाही. त्या बारीला जर बसला तर तुम्ही जमीन सातबारा सगळं इकून तुम्हाला असं वाटणार रोज एक बाय घ्यावा, धिंगाणा घालावा, गा डान्स काम करावा आणि सगळं उधळून शेवट मंदिरापुढं ताटली घेऊन बसावा. ओके, लय गेली कामात. जसं ज्या वातावरणात जाईल चार आठ दिवस जा वारीत तुम्ही पंढरपूरच्या वारीत गेलं ना त्या सोहळ्याचा आनंद वेगळा, तो वेगळा आनंद. नाही पांडुरंगा दारात प्रपंचात ध्यान नाही, काय नाही होत काय नाही होत. पायी सोहळा, भक्ती काय कळतं, माणसं काय कळतं. आणि वारीत बी काही सगळे भक्त नसत्यात. तुला आतला विषय जाऊन द्या बरोबर, आता नको सांगायला. काय आपल्या जिबल नाही हाडमोकार कुठं डोक्याला ताण करता. हा पण बरेचसे वारकरी हे पांडुरंगाचेच भक्त असतात, विषय काहीच नाही. अनेक प्रकारचे भक्त असतात. म्हणून म्हणलं कुठं ज्या वातावरणात ही चांब आणि चांबडीचं बी असं आहे, त्याच्यावर द्रव पदार्थ जे टाकीन ते ग्रहण करीत. भले अवघड आहे. औषध टाका, दूध टाका, ते शोषतं, तेल टाका शोषतं, ते शोषून घेत. या बाईला ह्या सवय लागली चार पाच वर्ष नवरा बायको समज शरीर समज, तिथं डायरेक्ट गॅप पडला ना. आता गॅप पडला की हार्मोन्सचं अनबॅलन्सिंग होतं. ते सगळ्यात माणूस करतो अशातला नाही, ते बी करतो, देव बी करतो. देवानेच आपल्याला दिली ना शरीर हे, असा वेळ काढून माणूस बनवलाय. त्या शरीरात इच्छा उत्पन्न झाली शरीर सुखाची, शरीर सुखाची इच्छा उत्पन्न झाली की बाई कशी सगळीकडे. आणि तुम्हाला खरं सांगू का, लफड्याचा विषय बायांचं खुरापणीच्या बायांचं लय चालत्यात. कोण कोणाचा नवरा कोणाबरोबर आहे, कोणाची बायको कोणाबरोबर आहे, आणि बाया मी भांडे घाशीत होते आणि हात गेले तो घरात शिरला, दीड तास आणि बारा दीड तास काय करत असते आणि हिला काय करायचं काय करत असते त्यात ते बोगीन काय करत असते ती. अशा बाया आहेत तुम्हाला लय बेकार काम. तिला जो विषय कानाला तिच्या भावना अनावर व्हायच्या. ह्या शीतल बाधा तिच्या नजर लागली पंटर शोधायला, ठोक्या पाय ठोक. आणि ती सोशल मीडियाला एक ती बाकीचे चॅनलवाले असतात, म्हणजे कुठे हाय फाय माना, कुणी श्रीमंत गरीब कोणी असन आपापल्या प्रमाणे, डायरेक्ट बोलताना म्हणतात तिने तिचे अमक्या तमक्याशी प्रेमसंबंध होते. अरे प्रेमाचा संबंध काय, हे ठोक्या संबंध. तुम्ही मराठी अशी अशी आतून बोला, मराठी ओरिजिनल मराठी बोला. ते असं पांघरून घाल, त्याच्यावर पांग पांघरून घालायचं नाही. यांना उघडी नागडी करा, यांना समाजात ओपन करा. हा मी तर माझा सबस्क्रायबर सुद्धा सोडत नाही गावला, तुम्हाला खरं टपूनच असतो. आपले कॉन्टॅक्ट लांब लांब येत, आपल्याला ओटके राब रिपोर्ट मिळतो सगळा, आणि मी त्याचे कार्यक्रमच राबवतो. हा टपूनच असतो कोण काय करते, हा ध्यानात ठेवा. ही जी शीतल बादादे हिनी शोधून शोधून एक पंटर शोधला. त्या पंटरचं नाव आहे सागर वाघ. हिचं नाव शीतल, त्याचं नाव सागर वाघ. एका राशीचं कसं जा साकेट कसं परफेक्ट, लिकेजला चान्स नाही, साकेटाला साकेट परफेक्ट. जाऊन द्या गाडी, आपल्याला काय करायची, खतरनाक गाडी गेली. ही जी अवलाद आहे सागर, हिरोची डिलक्स डोंगाखाली, आईबापाची पुण्य मागं टाकलेलं, आईबापांनी प्रोडक्शन असलंच काढलंय ना, तर काय आहे ती बरं लोकाच्या. हे अविवाहित लग्न झालेल्या, ज्याला एक मुलगा आहे हा कार्तिक, त्या बाळावतीचं ध्यान झालं, लफडं चालू झालं, बघा बघी झाली, पाटापट्टी झाली, मग ठोकाठोकी चालू झाली. आता ते काय, ते पुढच्या जन्माला ते कुत्र्याच्या वंशाला जाऊन ते चौकात ठोकाठोकी होणार. आता ही ठोकाठोकी म्हणजे मनुष्य म्हणून थोडी लाज आहे ना आतमध्ये, उसात काट्यात लॉजवर लय बा कधी कधी वाटलं मारना ना तिकडं लप तिकडं जागा कुठाची, घरी काही कोणी येऊन लफडी करीत नाही. लफड्यावाल्यांचा सुद्धा लय मोठा प्रॉब्लेम असतो. कुठे शॉट टाकावं हात त्यांचा लय जागेचा लय प्रॉब्लेम असतो. ग्रामीण भागात सांगतो मला, शहरातलं बा ते तुम्हाला माहीत असं, आपल्याला माहीत नाही. ग्रामीण भागात लय कुठे जातात लोक, कोणा कोणाचं काय काय प्रॉब्लेम आहे जगात, देवाने काय दिलं काय माहिती बुवा. ह्यांचा हा कार्यक्रम इकडं रंगारंग चालू झाला. होऊन द्या बा आता काय, आता आहे ते बरं आहे, आपल्याला काय करायचे म्हणतात तसं नाही, काहीतरी होतं ना. इथं काय झालं बघ, ही जगा वेगळं झालं. इथं इथं असं झालं की ही शीतल बादादे म्हणले मी माझ्या नवऱ्याला घटस्फोट देते, ते बी खऱ्याकडे काय नाही दे देण्या घेण्यासाठी काय, मला पण पोटगीचा दावा मी लावते, असं करते तसं करते, आपण सुखी संसाराला सुरुवात करू.
आता हिचं वय पंचवीस आहे शीतल बादादेचं, पोरगा चार वर्ष तीन महिन्याचा आहे. त्या पंटरचं वय एकवीस बावीसाचे. ह्यो सागर वाघ, काय आडनाव बी चुकीचं, ते वाघ आडनाव म्हणजे कसलं खतरनाक असं वजनदार नाव आहे ते, याला नाही हे होत ते. मग पांडुरंग कोणाला कोणाला कशी कशी बुद्धी देतो बघा. आता हे आपण लग्न करू, तिची वागडी चालू झाली, कारण बाई ही हमेशा सिक्युरिटी सिक्युअर शोधत असते, ध्यानात ठेवा, सुरक्षितता. ही लफडक त्याला वाटलं कवर चालायचं आता. हा त्याला म्हणलं असंच करायचं बा, आपल्याला लग्न करायचे. विचार केला, याच्या डोक्यात नव्हतं बरं का खरं लग्न करायचं. याला कसं करायचं, वापरायचं वापरायचं द्यायचे सोडून आपल्याला नवीन फ्रेशमध्ये लग्न करायचं. आ तसं काही समजायचं नाही. हे प्रेम बिम प्रेम फार वेगळी गोष्ट आहे, प्रेम बिम नव्हतं हे, हे ठोक्या प्रेमी होता ते असंही फक्त चमडीके देवानी होता तो. तो आपला कारण शोधायला लागला. नकार डायरेक्ट तर नकार दिल्यावर उद्या शॉर्ट बंद, नकार काय द्यायचं लगेच. ह्या दुनियाचे खरं रूप हे तुम्हाला सांगतो. आणि ह्या अवलादी यांनी केलेलं कृत्य हे असं इसकाटून इसकाटून तुम्हाला सांगितलं पाहिजे. तेव्हा नवीन अवलादी काय करा. आता मला वाटलं चुटक्याची गाडल्यानंतर दोन तीन वर्षांनी चार वर्षांनी अशा प्रकारच्या केस काढणं, पण अशा केसेस चालू आहेत अजून. नीच झाले लोक, नीच महानीच. हा म्हणला याला लग्न तर नाही करायचं, पण हिला काय सांगावं आता गोळ व्हायसाठी बाईल गोळवून सोपं. तो म्हणला अरे तू म्हणते ती बरोबर आहे, माझी तुझ्यापेक्षा माझी दुप्पट इच्छा आहे म्हणा तुझ्याबरोबर अख्खं आयुष्य घालवण्याची, पण थोडासा मुलाचा अर्थ होतो, मुलाचा म्हणजे बाकी काय नाही, मुलगं काय मला नको बा. म्हणजे माझी बावीस वर्षाचा चार पाच वर्षाचा आधीच रेडीमेड मुलं घेऊन मी काय करू नाही का, विचार कर बा तू. पण याने सांगितलं म्हणला त्याचं त्या बापाकडे दे, घरचे तर काय सांभाळणार नव्हती. हा काय लय लाख लपडे होते याच्यात की बाबा काहीतरी त्या मुलाची सोय लावून कोणाला तर द्यायचं. आता सरकार हा अशी सिस्टीम आहे की त्यांच्याकडं करोड रूपाने जनतेला लुटून लुटून एवढा पैसा तयार होतो की रस्त्याच्या कामाला जो रस्ता रस्ता एक कोटी तयार होतो त्याच्यावर तीन कोटी टाकला जातात, त्याची लय वेगवेगळ्या वाटणे असतात. हे आतलं जे आहे तुम्हाला सांगतो. हां, तुम्ही फक्त बिगर हेल्मेट चाला शंभर घेणार, नाही तर पाचशेची पावती करणार गडकरीच्या नियमावरची राबवणार यंत्रणा. जेब्रा क्रॉसिंग करायचं का तुम्ही पाकिस्तानची बॉर्डर क्रॉस करून इंडियात आलाय, अशा प्रकारचे पोलीस ए जेब्रा क्रॉसिंग क्रॉस केलं. मला बी धरलं होते एकदा, तेव्हा लय दिवस झाले त्याला. हां असं पण चिरीमिरी ओके जाऊन दे गाडी, ही नियम आपल्याला आहे. ह्या सरकारकडे एवढा पैसा आहे, त्यांनी अनाथाश्रम पण आहेत, तिथं देणगी देतात लोक, काही काय चालतात. अनाथाश्रमात ते कार्तिक द्यायचं ना, तेवढं देखणं पोरगं एवढं गोंडस बाळ गोरपान बाळ, आणि ही आई आहे. ह्या आईने त्या मुलाची विल्हेवाट लाव, म्हणजे तिच्या तिची आई ते काय सांभाळत होते, बापाला द्यायचं, त्या तू बघन काय केलं करायचं.
हिने असा निर्णय घेतला की माझ्या बेठी गाठीला, माझ्या लग्नाला ही पोर माझा अडसर आहे. कलियुगीन आई, दोन हजार पंचवीसची कलियुगीन आई ही शीतल बदाते. तिने डोकं लावलं, तारीख उजाडली एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. म्हणजे नवीन वर्षाला आपण लग्न करू, याची मी सोय लावते. हा ठोक्या जे आहे ना, हा सुद्धा आरोपी आहे सागर वाघ. त्या बाईनी, अरे सांगायला वाट वाटतं की त्या बाईनी ते इतकं गोंडस की तिच्या एका ती बघितलं तरी किकाळ्या मारायची ती पोरग. ज्यांनी आहे त्यांना माहिती किती गण विषय असतो आई. हा आई पोरासाठी जीवपणाला लावते अशीच. तिने पायाला धरून वरून आपटला असेल खाली, फिरून खाली आपटणे. कंसाचं श्रीकृष्णाच्या किती मुले मारल्या, श्रीकृष्णाच्या किती बहिणी मारल्या कंसाने, इतिहास आहे त्याच्या. ते मुलगा खलास केला आईने, दुसरा त्याचा संभाग नव्हता, आईने. त्या आईला माझं सांगत ज्या पाच सहा इंचाच्या ठोक्यासाठी तो हे सगळं केलं, आणि ठोक्याला बी सांगायचे की तू मानला तू या संग लग्न करतो पण तू पोराची सोय लाव. एक कितीही सुंदर स्त्री असून द्या, ती फक्त मूत्रपात्रच तुमच्या पुढं देते, त्याच्यापेक्षा मोठं काय देत नाही तीन इंचाच मूत्रपात्र, तीच लायकी आहे तिची. आणि गुदद्वार घाण मूत त्या तेवढ्या तीन जाग्यासाठी एवढं सगळं चाललंय. तर थोडं आपल्याला माणसाने काढला असेल तर आपण थोडा विचार करा, काय हरकत आहे व्हायच्या बुवा, काय चाल म्हणजे नीच असं वागा तुम्ही किती असं नीचपणाचा कळस गाठा, पण एवढंही नीच वागू नका हो. त्या कार्तिकला सगळं काही ती आई होती, सगळं काही ती काय त्या जीवाला वाटलं असं नो. अरे कशाला आईच्या कशाला राहायचं या जगात, तर काय आला आम्ही व्हिडिओ बनवायचे तुम्ही ऐकायचे, दुनिया करायची दारी करायची, काय आलो काय उपयोग आहे त्याचा? हे जगच राहण्यासारखं राहिलं, तुम्हाला खरं सांगतो, फार वाईट गोष्ट ही. आणि आया आहेत ना, ज्या खऱ्या आया आहेत ना, माझ्या त्यांना महिलाला आहेत, वयस्कर आहेत, मि मिडल तीसच्या पस्तीसच्या आहेत, त्यांनी आई पण अनुभवलेली आहे, त्यांनी त्यांची लेकरं मोठी केलेली आहे. हां, त्यांना माहिती आहे काय तिच्या ताब्यात जर हिला आज दिली ना, ह्या आईला स्वतःचं लेकरू फिरून आपटून मारणार, डोकं कवटी फुटून गेली पोराची पाठीमाग, गोड त्याला भरून भरून खड्ड्याचा आई करते राव, म्हणजे टाळू भरते, ते डोकं फोडून टाकायचं फिरून, काय चार पाच इंचासाठी या ठोक्यासाठी काय दुनिया निघाली महाराज माऊली. त्या बायांच्या ताब्यात कित्येक अठ्ठावन्न टक्के स्त्रिया चांगल्या आहेत, त्यांनी लहानाची मुलं मोठी केल्या, त्याच्या ताब्यात दिल ना कुठं कुठे मिरची भरते त्या तिला कळायचं नाही. बाईला म्हणजे आईपणाचं आणि स्त्रीपणा बोललं बाई लय राग येतो. त्या खऱ्या मा मा माता माऊल्या आहेत ना, चुकीचा विषय हा. आणि कशा आवलत तयार होतात बघा ह्या.
हां, आणि पोलिसांनी पकडल्यावर गरांट्यात अशी ती स्कार्फ बिर्फ बांधून एवढे डोळे उघडून बसली अशी. ब तरी माझ्यासारखे बघितलं, त्याच्यातून सुद्धा बघितलं बोवाया कोरलेले आहेत. बाप खायला माग, तू खाय कायला यायच्या, कशाला बो बोवायला कोरायच्या ना, आपलं तोंड बेकार जाऊ दे, आपलं स्टोरी पुढं सांगतो मी, ऐकून घ्या. मारलं, नुसतं मारून थांबलं नाही, अजून कलियुगी नाही नाही हाताच्या काय केलं तुम्हाला सांगतो. त्याचं गठुडं वळलं, म्हणजे बाळूती असतात आजीने म्हाताऱ्या माणसाने तयार केलेली रंगीत रंगीत वेगवेगळ्या ठिगळं असं, त्याच्या बाळूत्यात वेगळंच प्रेम असतं. परत कित्येक तुम्ही आम्ही बाळूत्यात बाळूतं काय असतं आणि ते बनवलेलं असतं, त्यावर टाकतात खेळायला बिळायला, उलतं पालथं पडतं त्यावेळेस त्याच्यात त्याची मुटका बांधला, त्याचं गठुडी वळ आणि चादर होती शेवट तिसरं चादरने बांधलं. ठोक्याला फोन केला, ठोक्या कुठे ये, सागर ठोक्या ये गाडी घेऊन. ते आलं, ते गठुडमध्ये धरलं, ही कुत्री मागं बसली, जाऊन दे गाडी. पुढल्या जन्मी बघा लय चौकात आहे ना, अशी चिकाटणार ती कुत्र्याला एखाद्या, हा ही बाई चिकाटणार, बारकाली पोरं येणार आठ दहा वर्षाची, त्याला मजा वाटणार, ते काठीमध्ये ठोका टाकून असं तोडणार त्यांचं. हा हे जन्माला जाणार ते. चार वर्ष चार वर्षाचं इतकं देखणं पोरगं या बाईने आपटून मारलं ना, सुट्टी नाहीच रात दादा हो. हाय अजून अजून सगळ्या देवळात लुट देवधर्माचा सुद्धा तुम्हाला लय देवळात मी जाऊन लय द मंदिरं बघतो, काही ठिकाणी खरंच देवाचा अवतार असल्यासारखी परिस्थिती आहे. त्याचा आत्मा म्हणजे मला अनुभूती मला आली आहे मला. आणि काही ठिकाणी खरंच माणसांनी लुटायला सुरुवात केली देवाच्या नावाखाली, हे पण खरं आहे. हा यज्ञ करता का दुनिया मला काय नाही करायचं, मी देवादर्शन गेला, तू काय मला डोक्याला ताण करतो, पाच पाचशे रुपये then, पाच हजार then, यज्ञ करून दुनिया, तू मला सांगूच नको काय, तुझं पानफुल सुद्धा नको मला, मी त्याचं मला दर्शन घ्यायचं, मला फक्त नतमस्तक व्हायचं, डोक्याला ताण कर अजिबात खर्च करणार कुठल्या देवस्थानाला गेल्या असं त्यांना ठेवा. बऱ्याच देवस्थानात देव निघून गेला माणसाचं असं नीचपणा बघून. हा केवढ्यात लोक अक्षरशः येतात, करा हे करा, तुझं मला काय नको, त्याच्या रुपा बिपावत अजिबात जाऊ नका. हा त्याला जाऊ द्या बरोबर. ती आता आपण स्टोरी घेऊ. हिने त्याचं थोडं वळ गाडी घेतलं आणि गेली कुठं, चासनळी गावाजवळ गोदा, गोदा म्हणजे गोदावरी, नाशिकहून येणारी. हां त्या गोदीला सुद्धा दुःख पावलं नाही, ती बाळ तिने त्या डो टाकलं त्या गोदामच्या तिच्या बोटीत टाकलं मेल्याला मृतदेह, तिथून ही कुत्री आणि तो ठोक्या निघून आली, सागर वाघ ही निघून गेली. आता त्या गावच्या ग्रामस्थाला वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला तो मृतदेह वर गठुडं तरंगताना दिसलं. गोदामाईला सुद्धा सहन नाही झालं ते. हा कडला आणलं तिने, ते दाखवलं, संकेत असतात काही, लोकांनी बघितलं काहीतरी वेगळा हिशेब, हिशेब वेगळाच होता. तांब्याचं जे कडं असतं ना पायात घातलेलं ते वा वाळं का काय म्हणतो आपण, ते ते पाय आणि ते वाळ दिसत होतं, लहान बाळाची बॉडी आत लगेच कळत होतं. हा नदीला सुद्धा सहन नाही झालं, नदीने जर तो पाप पोटात घेतला असतं तर ते मा बुडाला असतं, माशांनी खाल्लं असतं, क- कशाने जलचर प्राण्यांनी खाल्ला, खाल्लं का नाही खाल्लं, तिने सुद्धा ते वर काढलं, माणसाला दिसणं असं काढलं. हे संकेत कळत नाही लोकांना. आम्ही अत्याधुकन, आम्ही सिक्स्टी नाईनवाले, आम्ही देव नाही मानित. कुत्र्या हो, ती काढलं बाहेर, पाडलं काढलं. त्यांनी पोलिसांना फोन केला, म्हणले गावकरी म्हणले काढा बाहेर. बाहेर काढलं, ते बघितलं, संदीप कोळी आत्ता पण येत, ते कोपरगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत वरिष्ठ अधिकारी संदीप कोळी. ते मला म्हणलं ना सगळे पोलीस वाईट नाही, संदीप कोळी अजून कार्यरत आहेत, एक नंबर माणूस, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. ती पोलीस ही सुद्धा एक बाप असतो कुठंतरी लक्षात घ्या, त्याला सुद्धा काय समाजात काय चाललंय ना, हा त्यांच्या डोक्यात खटका बसला सुट्टी नाही, मग ते कुणी असू दे, हा असा विषय असतो. संदीप कोळी आणि त्यांच्या अंडर टीम, त्यात महिला कॉन्स्टेबल आहेत, पुरुष कॉन्स्टेबल सगळे. आणि आता नवीन एक प्रकार निघाला आहे की डिजिटल इन्क्वायरी जी असती ती सेपरेट कक्ष केलेला आहे, ती बरोबर कार्यक्रम तुम्हाला आतलं सांगत नाही. त्यांनी डोक्या डोक्यात खटका बसला, शोध लावायचा, किती सी सी टी व्ही किती मार्गावर काय चेक केले. रात्रीचं ती गठुडन मोटरसायकल दिसली, बिगर गठुडीची जाताना दिसली, बरोबर ट्रेस लागतो, काय नाही फरक पडत. ही भिकारचोट अवलाद तो सागर कोळी ठोक्या तो पकडला, आणि ही ठोक्यासाठी बाळा पटणारी ही कुत्री शीतल ही पकडली, दोन्ही आतमध्ये मुसक्या आवाळ्या पाच पंचवीस पोलीस गारड्यात. तुम्ही दी ह्याला गुगलला सर्च करून केस स्टडी करून बघा, ढोबोवा करून पट्टी बिट्टी बांध, लाज नाही तुला, तू बांधूच नको, तू सांग असं की मी माझ्या आगीसाठी शरीराच्या वाचण्यासाठी मी माझं बाळ उचलून आपटलं, सांग कशाला ते जाखायचं, लाज आहे का तुला जाखायला या अवलाद धरायला? आणि कायदा कसं आहे आता हो का, फक्त काय दिवस कायदा कोपर्डी जनता विसरली कोपर्डी केस बरीचशी, तसंच होणार ह्या सुद्धा. एक दोन महिना दोन महिने चार पंधरा दिवस चार चार महिना दोन महिने नंतर काय व्हायची कायदा दिन समजा त्यांनाही, पण यांना वर आहे का हो सुट्टी, कुत्री प्युअर त्या त्याला मला ती जाणार. लय एपिसोड लांबायला लागला, जाऊन द्या. त्या जो मुलगा कार्तिक गेला त्याचा आत्मा जर असताना, त्याच्या कारण सर्व साई होती, एका क्षणात फक्त एक दोन सेकंदात तिने त्याला त्या मारलं, पण तोपर्यंत त्याचा सर्वस्व, त्याचा देव, त्याचा सर्व काही ती होती. हा तिचा आज तिचं ते सगळे फार हागण्या मतण्या करून तिला बरं व्हायचं काम, तिला दूध पाजायचं काम सगळं तीच करायची ना. तिचा आत्मा जर आज बी असताना तर त्या आत्मा एक कविता ही पुढचं कडवं म्हणेन.
माय म्हणून आनंदाने भरावी तुझी ओटी, पुन्हा लाखदा जन्म घ्यावा याच मायच्या पोटी. तुझ्या चरणी ठेवून माथा धरावे तुझे पाय, तवा मले पायामधी दिसते माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसते माझी माय. कवी स्वर्गीय प्राचार्य स ग पाचपोळ यांची कविता आहे आईवर, छान. रामकृष्ण हरी.